नमस्कार. जानकीसमोर क्यूटू नावाचं वादळ आता उभं असतं, कारण ते ओवीच्या मार्फत प्रॉपर्टीचं पेपर चोरण्याचा प्रयत्न करत असतो. हे मात्र जानकीच्या आता लक्षात आलेलं असतं. म्हणून जानकी ओवीला जवळ घेते आणि ओवीला म्हणते, ओवी बाळा, मला माहिती आहे तुला तुझ्या आईचा खूप राग येतो, तुला तुझी आई आवडतच नाही, कारण ती तुला मोबाईल पाहू देत नाही, बरोबर ना? तेव्हा ओवी बोलते, आई मला तू आवडत नाहीस असं नाही, मला तू खूप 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 आवडतेस. खरं सांगू का आई, माझ्यासाठी माझं विश्वच आहेस तू. तेव्हा मात्र जानकीला खूप आनंद होतो. त्यावेळेला जानकी बोलते, ओवी मला तू खरं खरं सांगशील का हे क्यूटू कोण आहे ते? त्यावेळेला लगेच ओवी बोलते, हो सांगीन ना. त्यावेळेला जानकी बोलते, ओवी आता आपला मास्टर प्लॅन करूया, तू मला खरं काय ते सांग, मग आई आणि ओवीची जोडी, मग आपण त्या क्यूटूला पकडूया आणि आपल्या घरात कायमचं आणूया, म्हणजे ते क्यूटू आपल्यासोबत कायमचं खेळेल. हे ऐकून ओवी बोलते, आई खरंच आपण क्यूटूला आपल्या घरात आणायचं? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, हो आणायचं ना, पण एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, ही गोष्ट त्या क्यूटूला कळून देऊ नकोस. जर काही ही गोष्ट त्या क्यूटूला कळाली ना तर ते क्यूटू आपल्यापासून लांब. त्यावेळेला लगेच ओवी बोलते, आई आई मी कोणालाच सांगणार नाही, तू अजिबात काळजी करू नकोस. मला जर का क्यूटू कायमचं या घरात मिळणार असेल तर मी नक्कीच तुला मदत करेन, तू बोल. त्यावेळेला लगेच ओवी मोठ्याने सांगते, आई मी तुला सगळं काही सांगते. आणि मग ओवी सगळं काही सांगते. तेव्हा मात्र जानकी स्वतःशीच बोलते, नक्कीच काहीतरी घोटाळा आहे, ओवीच्या मार्फत कोणीतरी प्रॉपर्टीचे पेपर चोरण्याचा प्रयत्न करतंय. कुणीतरी नाही, ही तर ऐश्वर्याच आहे, माझी पूर्णपणे खात्री आहे. आणि काही झालं तरी ह्या ऐश्वर्याला या वेळेला मला पकडायचंच आहे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. त्यावेळेला मात्र जानकी ओवीला म्हणते, ओवी बाळा एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा आपला मास्टर प्लॅन कोणालाच कळता कामा नये. त्यावेळेला लगेच ओवी बोलते, आई तू काळजीच करू नकोस, हा मास्टर प्लॅन कोणालाच कळणार नाही. आणि त्याच वेळेला लगेच जानकी बोलते, ओवी बाळा हे आपल्या प्रॉपर्टीचे पेपर आहेत, तुला कोणीही सांगेल की या हे पेपर दिल्यानंतर तुमची प्रॉपर्टी खूप होईल, तुम्हाला खूप पैसे मिळतील, तर असं नसतं बाळा. मोबाईलमधल्या गोष्टी मोबाईलपुरत्याच बऱ्या असतात, खऱ्या आयुष्यात त्या होत नाहीत. खरं सांगू का बाळा, तू जर का हे प्रॉपर्टीचे पेपर कोणाला तरी नेऊन दिले असतेस तर कदाचित आपल्यावरती नवीन संकट आलं असतं, पुन्हा एकदा आपल्याला घराबाहेर पडावं लागलं असतं. तेव्हा मात्र ओवी बोलते, आई खरंच खरंच आई माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं, आई मला माफ कर. त्यावेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, बाळा तुला माफ करायची गरज नाही, तू खरंच खूप हुशार आहेस. पण बाळा एक गोष्ट लक्षात ठेव, काही काही गोष्टी अजून तुला कळत नाहीत, म्हणून मी तुला सांगते, जर का त्या गोष्टी तुला करायच्या असतील तर तू मला विचार ना. तेव्हा लगेच ओवी म्हणते, खरंच आई सॉरी, मला आई माफ कर, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं. त्यावेळेला लगेच आजी मोठ्याने बोलते, काय गं ओवी, काय झालंय? आजी तिथूनच जात असते. त्यावेळेला ओवी बोलते, काही नाही. त्यावेळेला लगेच आजी म्हणते, चल मग आपण दोघी फिरून येऊया. त्यावेळेला लगेच ओवी म्हणते, चालेल. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, जास्त लांब जाऊ नकोस हा, लवकर घरी ये. आणि लगेच तिथून ओवी गेलेली असते. त्यावेळेला मात्र जानकी म्हणते, त्या क्युटूचा तर आता सोक्षमोक्ष लावलाच पाहिजे. कोण आहे नक्की हा क्युटू, मला नीट बघितलंच पाहिजे, त्याशिवाय माझ्या मनाला शांतता मिळणार नाही. आणि काही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसूच शकत नाही. लवकरात लवकर मला त्या क्युटूचा चांगला सोक्षमोक्ष केला पाहिजे. मला तर पूर्णपणे खात्री आहे हा सर्व प्लॅन त्या ऐश्वर्याचाच आहे. ती ऐश्वर्याच या प्लॅनसाठी कारणीभूत आहे. मला तर चांगलंच कळून चुकलंय, ऐश्वर्या कधीच सुधारणार नाही. आणि खरं सांगायचं तर मला ऐश्वर्याचा खूप राग आलाय, एवढा राग आलाय की मी सांगूसुद्धा शकत नाही. तेव्हा मात्र जानकी ऋषिकेशजवळ जाते आणि ऋषिकेशला घडलेला सगळा प्रकार सांगते. ती ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश कुठेतरी काहीतरी असं आहे जे आपल्यापासून लपवलं जात आहे, पण ऋषिकेश आपल्याला गोष्टीचा नीट विचार करायला पाहिजे. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, या वेळेला जर का ती ऐश्वर्या माझ्या तावडीत सापडली तर मात्र मी तिला सोडत नसतो. नाही ना तिची लायकी तिला योग्य ती दाखवली तर नावाचा ऋषिकेश नाही. तर इकडे ओवीच्या मोबाईलवरती पुन्हा एकदा क्युटूचा फोन आलेला असतो आणि त्यावेळेला ओवी बोलत असते. त्यावेळेला जानकी लपून छपून बघत असते. त्यावेळेला ओवी म्हणत असते, क्युटू तू सांगितल्याप्रमाणे ती फाईल घेतली होती पण ती फाईल गेली. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, पुरे, खरं सांगायचं तर जाऊ देत ना, खरं सांगायचं
आता तुझ्याच्यानी जमलं नाही, पण लवकरच तू ती फाईल घेशील ना, ती फाईल घे.
तेवढ्यात मात्र जानकी नीट निरखून पाहत असते आणि तेवढ्यात जानकीच्या लक्षात आलेलं असतं की ही तर आपली स्टोअररूमची खोली आहे, आपल्याला तिथेच जायला पाहिजे आणि स्टोअररूममध्ये लपलेल्या त्या ऐश्वर्याला फरफटत बाहेर काढलं पाहिजे. आणि म्हणूनच जानकी त्या स्टोअररूमकडे जाते. तेवढ्यात मात्र सारंगसुद्धा तिथे आलेला असतो आणि सारंग जानकीला बोलतो, जानकी वहिनी तू इथे इथे काय करतेस? त्यावेळेला जानकी बोलते, म्हणजे सारंग भाऊजी तुम्हाला सुद्धा सगळं काही माहिती आहे? सारंग भाऊजी तुम्ही आमच्याशी खोटेपणा करता? त्यावेळेला लगेच सारंग भाऊजी बोलतात, एक मिनिट जानकी वहिनी, तू काय बोलतेस मला खरंच कळत नाही.
जानकी वहिनी, तू असं कसं काय बोलू शकतेस? जरा तरी विचार कर. खरं सांगायचं तर मला तुझ्या या वागण्याचा खूपच राग येतोय. मुळात तुझं हे वागणंच मला पटत नाही. खरं सांगायचं तर तुझं हे वागणं कधी सुधारशील देव जाणे, पण आता मात्र मला तुझ्या या वागण्याचा खूपच राग आलाय आणि लवकरात लवकर या वागण्याचा मला नीट विचार करायला पाहिजे. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. शेवटी जानकी तो दरवाजा उघडते आणि दरवाजा उघडल्यानंतर ती त्या क्युटूला फरफटत खाली घेऊन येते. त्या क्युटूला फरफटत खाली घेऊन आल्यानंतर ती म्हणते, बस झालं आता ऐश्वर्या तुझी ही नाटकं. ऐश्वर्या, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही ऐश्वर्या. ऐश्वर्या, मुळात तुझं हे वागणंच चुकीचं आहे. किती वेळा तुला समजवलं पण तू नाही ऐकत. तेव्हा ऐश्वर्याच्या डोक्यावरील तो मुखवटा काढते आणि ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली मारते. ऐश्वर्याला म्हणते, तुला काय वाटलं तू माझ्या मुलीला फितवशील, माझ्या मुलीचा अपमान करशील आणि मी शांत बसेल? तर असं होऊच शकत नाही. तू माझ्या मुलीचा अपमान करूच शकत नाहीस आणि मी कधीच तुला माझ्या मुलीचा अपमान करूच देणार नाही. मला आता एकच गोष्ट लक्षात ठेव, माझ्या मुलीला तोडण्याचा जो प्रयत्न चालू होता ना तो थांबव. आणि मला तर आता या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. त्यावेळेला मात्र खूपच ऐश्वर्याला राग आलेला असतो. ऐश्वर्या म्हणते, काही झालं तरीसुद्धा आता सगळ्याच गोष्टी नीट होणार नाहीत म्हणजे नाहीत, म्हणजे सगळं काही माझ्या हातातून निघून गेलंय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर क्युटूचा पर्दाफाश केला तरीसुद्धा सारंग ऐश्वर्याची साथ देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.